नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sagar sir तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. आज आपण शिकणार आहोत could या शब्दाचा वापर कसा करायचा. बघा, जर आपण एखादी क्रिया करू शकलो किंवा करू शकायचो किंवा करू शकत होतो असं जर आपल्याला सांगायचं असेल तर आपल्याला could या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करावा लागतो. काही वाक्य आपण बघूया म्हणजे तुमच्या हे व्यवस्थित लक्षात येईल. कुडचा पहिला वापर, could म्हणजे करू शकलो. मी वेळेवर पोहोचू शकलो. तो जाऊ शकला. तर आपल्याला लक्ष द्यायचं आहे क्रियापदापासून पुढे. ठीक आहे, मी वेळेवर पोहोचू शकलो. पोहोचू शकलो म्हणजेच करू शकलो असं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी योग्य सहाय्यकारी क्रियापद आहे could. मी वेळेवर पोहोचू शकलो. मी म्हणजे आय, पोहोचू शकलो, करू शकलो, सहाय्यकारी क्रियापद येणार आहे could. पोहोचणे म्हणजे रीच, वेळेवर ऑन टाइम. मी वेळेवर पोहोचू शकलो, I could reach on time. तो जाऊ शकला. तो म्हणजे ही, जाऊ शकला म्हणजे करू शकला. सहाय्यकारी क्रियापद येणार आहे could. जाणे म्हणजे गो. तो जाऊ शकला, he could go. ह्या वाक्याचं कमी कमेंटमध्ये सांगायचं आहे. ती पास होऊ शकली. ती पास होऊ शकली हे वाक्य तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की याचं वाक्य इंग्रजीमध्ये कसं बनेल. कुडचा दुसरा अर्थ आहे करू शकायचो. एखादी क्रिया करण्याची क्षमता आपल्यामध्ये भूतकाळात होती हे सांगताना आपल्याला could या शब्दाचा उपयोग करावा लागतो. जसं की मी लहानपणी पोहू शकायचो किंवा वाचू शकायचो. मी मी वाचू शकायचो. मी म्हणजे आय, वाचू शकायचो म्हणजे करू शकायचो. यासाठी आपल्याला वापरायचं आहे could. वाचणे म्हणजे रीड. मी वाचू शकायचो, I could read. ती इंग्रजी बोलू शकायची. ती म्हणजे शी, बोलू शकायची म्हणजे करू शकायची. आपल्याला वापरायचा आहे शब्द could. She could. बोलणे म्हणजे speak. She could speak English. आम्ही त्याला पैसे पाठवू शकायचो. आम्ही त्याला पैसे पाठवू शकायचो. हे वाक्य कसं बनेल हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. कुडचा तिसरा अर्थ आहे करू शकत होतो. करू शकत होतो. तो लिहू शकत होता. तो म्हणजे ही. उलटा येतंय शकत होता. लिहू शकत होता म्हणजे करू शकत होता. He could. लिहिणे म्हणजे write. He could write. आम्ही जिंकू शकत होतो. आम्ही जिंकू शकत होतो. आम्ही जिंकू शकत होतो. आम्ही म्हणजे वी. करू शकत होतो साठी could. जिंकणे म्हणजे win. We could win. ते वेगाने धावू शकत होते. या वाक्याचं इंग्रजी भाषांतर तुम्ही मला कमेंटमध्ये पाठवायचं आहे. S plus could plus V. कुडचा अर्थ आहे करू शकलो, करू शकायचो, करू शकत होतो. या वाक्यरचनेचा उपयोग करून तुम्ही भरपूर वाक्य बनवा. I hope तुम्हाला हे नक्कीच आवडलं असेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. Bye bye.